हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा, काल कॉल केला, काल का परवा केला होता मी, तुम्ही कामात असाल.
हं, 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 हं.
हम्म. काय
कुठून बोलताय? नाव वगैरे सांगायचं ताई?
ताई, मी इकडे तुम्हाला मागे सांगितलं ना, मला नाव सध्या सांगायचंच नाही.
ताई माहित आहे, पण मी आपलं विचारायचं काम आहे ना ताई.
जेव्हा स्वामी मला <laughs> हा, नाही, म्हणजे माझ्यामुळं भरपूर मी माझ्या नातेवाईकांना म्हणजे असं स्वामींनी आणलं सेवेत.
सेवेत. हां, हां, हां.
हा, त्याच्यामुळं मग ते मला ओळखतात ना. काही काही गोष्टी राहते मग अशा आपल्या.
<laughs> बरोबर, बरोबर, बरोबर.
हम्म.
हां, हां.
त्याच्यासाठी नाही का मी सांग, मला स्वामी जेव्हा हे देईल का तू आता खुलून हे करू शकते, तेव्हा मी नाव सांग.
हं. बोल, बिनधास्त बोल. हां, हां.
हा, तेव्हा काही नाही, मागे 2 महिन्यापूर्वी मला अनुभव दिला साक्षात आणि मला समजून घ्यायला समजलं मला, पण पूर्ण समजून घ्यायला वेळ लागला मला.
हं, हं. हां, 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 हां.
म्हणजे कसं मागे 2 महिने पहिले आहे ना, 2 वर्षा पहिले माझ्या मिस्टरांची तब्येत बिघडली होती.
हं.
त्याच्यानंतर 16 तारखेला असं इकडे आमच्या इथे जगन्नाथ बाबाला खूप मानतात लोक.
हां, हां, हां.
जगन्नाथची तारीख 16 आहे असं म्हणतात.
अच्छा, हां.
16 तारखेला खूपच महत्व देतात.
कोणत्या ठिकाणी आहे ते?
वणीजवळ आहे, वणीजवळ भांदेवाडा जगन्नाथ म्हणून.
जगन्नाथपुरी नाही ना?
नाही नाही, म्हणजे जगन्नाथ हे शंकराचाच अवतार, एक संत आपले कसे स्वामी समर्थ, हा तसेच ते साक्षात योगी पुरुष होऊन गेले.
माहित आहे. हां, हां, हां. तिथे अच्छा, अच्छा. कुठल्या तालुक्यात आलं ते?
वणीच येईल, वणी किंवा वरोरा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर म्हणजे चांगलीच त्यांची प्रचिती आहे.
हं, हं.
एकदा गेली होती मी, पण मला कसं वेड आहे ना, आपल्या संत लोकांचं वेड आहे, तसं वाटते त्यांच्या जवळ जवळ जाव म्हणून.
हां, हां, हां.
असं संत म्हटलं तर मी बेभान होऊन जाते, का माहित नाही कसं नातं आहे तर.
नाही. नाही गं. हां, हां.
<chuckles> मग आमच्या इथले भरपूर लोक जातात, तर मी असंच एकदा मी स्वतः गेली आणि एकदा नाही का तिला म्हटलं तुम्ही जाता ना ग 16 तारखेला, भरपूर लोक 16 तारखेचं खूप काही महत्व म्हणते असं.
हं. म्हणजे प्रत्येक महिन्याची 16 की एखादाच महिना?
तर प्रत्येक महिन्याच्या 16 तारखेचं खूप महत्व आहे.
हां.
आणि हा तुम्ही पण ताई आपला श्रीपाद वल्लभ ग्रंथ वाचला असेल ना, त्यात 16 अंकाचं खूप महत्व सांगितलं आहे ताई.
हो. हो, आहेच, आहेच. बरोबर.
हा, तर ती 16 तारीख म्हणजे तर मग मी अशीच, आता आपण तेवढी तर नाही करत सेवा, पण त्यांचे असे 51 रुपये माझे नेऊन टाकून दे असं तिला सांगते, तुम्ही जाताना माझा नमस्कार सांगा आणि हे 51 रुपये तिथे दान म्हणजे दक्षिणा सांगा, प्रसाद वाटा किंवा तुम्ही खर्च करून घ्या असं म्हणते.
हं. हां. हां, हां, हां. बरोबर. हां, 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 हां.
तर मग ती नंतर मला भेटली, तू गेली का गं म्हटलं तर नाही म्हणे, मला काही हे नाही झालं म्हणे, आमचं काहीतरी काम आलं तर मी गेली नाही म्हणे. ठीक आहे म्हटलं.
बरं, बरं.
त्याच्यानंतर मी गेली, मी निघाली त्या रूटनं.
हं, हं.
गाडीमध्ये होती, मी गाडीमध्ये होती ना, मला झोप लागली.
हां.
झोप लागली तर ते तारीख 16 होती हे मला माहित नाही. 2 महिन्यानं, 2 महिने.
या.
हां, तर काही महिला बसल्या बसमध्ये आणि मला मला आहे ना गाडीत बसलं का म्हणजे मी सकाळला उठते तर मला गाडीत बसलं झालं मी सर्व विसरून जाते, झोप लागते.
<coughs> अच्छा.
तर मी अशी झोपीत होती, एकटीच होती आणि माझ्यासोबत कुशी अमृत पण होतं, स्वामीचं राहतेच माझ्यासोबत काही ना काही.
<laughs> हं. अरे वाह!
तर तर मग
ते कुशामृत जल कुठून आणलं तुम्ही?
आपल्याच स्वामी अक्कलकोटवरून.
ओह! अरे वाह!
ह ह तर भाच्यासाठी नेत होती ना मी.
हां, हां, हां.
तर होतं माझ्याजवळ. तर मग त्या बसल्या महिला का म्हणते, तुला कुठं उतरायचं, कुठं उतरायचं? आणि ती माझ्याजवळ जे बस उभी होती त्यांना जागा, मला भांदेवाड्याला उतरायचं, आज 16 तारीख आहे ना म्हणते.
हं.
मला नाही झोपेतून जाग आला 16 तारीख म्हटल्याबरोबर.
आई गं!
मी म्हटलं, हे घे माझे 51 रुपये ना, महाराजांना माझा नमस्कार सांगा आणि टाकून देशील म्हटलं.
अरे वाह! हं.
तर रविवार होता आणि मला झोपेतच खुशी झाली का म्हणजे मला त्यांनी माझ्याकडे हे केली का बा तुझी इच्छा आहे ना, तर हां, तर गेले म्हणून खुशी झाली.
हां, हां, हां.
मग मी घरी गेली. घरी गेल्याच्या नंतर आणि दुसऱ्या दिवशीचा सोमवार होता, ज्ञानेश्वर महाराजाची जयंती होती.
हां, हां, हां.
मी म्हटलं नाही का माझ्या भाच्याची तब्येत आहे, रेडिएशन वगैरे घेत होता कॅन्सर.
हो ना, हो ना. हो, हो.
मग तो गेला आणि आम्ही असेच बसलो पोर्चमध्ये.
हं.
तर पोर्चमध्ये बसलो 1-1.5 घंट्यानं 1-1:15चा टायमिंग होता. तर मी, माझी बहीण आणि बहीण लेक अशा तिघी जणी बसलो.
हं, हं.
भाचा भाचून आतमध्ये होते. एक नाही का असं धोतर घातलेला असा व्यक्ती आला आणि तो असं म्हणजे त्याचं काहीतरी अनोळखीच, त्याच्याकडे झोळी नाही, काही नाही, काही नाही, उंच उंच आला आणि असं मी म्हटलं यांना मी बघितल्यासारखं वाटते काहीतरी.
हां, हां, हां. बरं. अरे बापरे! हं.
हा, मग हे तुमच्या गावाकडे येणार आहे का, तुम्हालाच ओळख? मी म्हटलं मला ओळखायचा प्रश्न नाही, पण काहीतरी असं ओळखीचं असल्यासारखं वाटत आहे म्हटलं. मग तो आला, या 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 म्हटलं तर आला.
हं.
आला तर मग कुठले आहात तुम्ही म्हणून विचारलं तर
हं. हं.
आपला हा नाही का MP मधला छत्तीसगड साईड कोणता तरी जिल्हा सांगितला.
हं.
तर म्हणे तो वेगळं असं हिंदीतच बोलत होता.
अच्छा.
तर मग कुठे राहता तुम्ही, इथं कुठे आले म्हटलं तर मी संगमावर राहते म्हणे.
हं. हां, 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 हां.
मग तिथे संगम असल्यामुळं मी नाही का कन्फ्युजन मध्ये पडली. म्हणजे आपल्याला तेवढं डिक्लिअर ओळखू नाही देत ना. संगमावर राहते म्हटलं तर मी म्हटलं तिथले लोक आले भरपूर इथं कामाला आणि यांच्याच्यानं का म्हणजे असं वाटली हे असे त्यांचे नातेवाईक वगैरे असेल.
बरोबर. हां, हां.
तर मग म्हणते तुम्ही जेवण कर, तुम्हाला का देऊ म्हटलं तर मला काहीच नाही पाहिजे म्हणे.
असेल. हां, बरोबर.
तर बैठने के लिए नाही कहोगे क्या म्हणे.
हं.
तर बसा बसा म्हटलं.
हं.
तर तुळशीपाशीच बसते म्हणे, तुळस होती. तर मग हां, स्टूल ठेवला तर बसले.
अच्छा, हं.
बसला तर मग वहिनी म्हणे चहा देऊ का, जेवण देऊ का? नाही म्हणे, जेवण नाही पाहिजे म्हणे, चहा पितो म्हणे.
हं.
हिंदीतच बोलायचे मस्त कडक.
अच्छा. हां, हां, हां.
हां, हिंदीत बोलायचे. तर मग कोण आहे? चहा पित होते. कोण आहे हे तुमच्याकडे आलं म्हणून असं कोणतरी विचारलं तर मी म्हटलं छत्तीसगड.
हं.
आता विकल्प आला माझ्या, मी खूप माफी मागितली खूपदा. मी म्हटलं हे यांचे नाही का नातेवाईक आले कामाला नाही, यांनी आता असंच आता हे करासाठी निघाले म्हटलं तर घर वगैरे पाहून असं साधारण आपण असंच म्हणू शकतो ना.
<chuckles> हां, बरोबर. हं. अगदी, अगदी.
आपण असं कसं तुम्ही देव हा म्हणून ओळखणार आहोत.
नाही, नाही, नाही करू शकत.
आ? तर मग एक कप चाय की इतनी बडी सजा क्या म्हणे. तर मी म्हटलं अरे आपण गलत बोललो.
अय्या! काय, काय, काय बोलले?
एक कप चाय की इतनी बडी सजा क्या?
अगो बाई!
हो. तर मग म्हटलं नाही, आपण गलत बोललो. का का म्हणून गलत झालं, माझ्या तोंडातून गलत निघलं.
हं.
असं मला असं वाटतंच त्यांनी चहा पेला ना उभे झाले. उभे झाल्याबरोबर मी म्हटलं नका तुम्ही असे नका जाऊ. यांना दक्षिणा दे म्हटलं.
हं.
तर आमची ताई नाही का खूप अशी पाहत होती. अगं म्हणे कुठंच काही भेटत नाही म्हणे. मी म्हटलं माझ्या पर्समध्ये आहे घे. मग तिनं तिथून घेतले आणि त्यांच्या गळ्यात मी पाहिली तर इतकी ठोकळ ठोकळ आपल्या तुळशीच्या माळ होती. मी म्हटलं थांबा तुम्ही, तुमच्या गळ्यात तुळशीची माळ आहे म्हटलं.
अरे बापरे!
तर ये मरे हुए को भी जीवित कर सकती है म्हणे.
हो.
हां, असं म्हटलं आणि त्यांना दक्षिणा माझ्या आणि मी आलो, मी अशी बसून होती साईडला, तर मी म्हणे त्या त्या बाईसाठी आलो म्हणे इथं म्हणे, तिला मी जाणतो म्हणे म्हणून आलो म्हणे. मी म्हटलं यांना मी कुठं पाहिलं नाही काय नाही, हे मला जाणते म्हणून आले.
बापरे! हं.
आणि मग नाही का त्यांनी दक्षिणा घेतली आणि निघून गेले.
हं.
त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आलं का म्हणजे मी काहीतरी हा माणूस ज्ञानी स्वयं, मी त्याला असं नाही म्हणायला पाहिजे होतं. मग मोबाईलवर नाही का आलं ताई, तर आपले श्रीपाद स्वरूपानंद हे नाही का असं श्रीपाद श्री वल्लभ आपलं स्तोत्र लिहिणारे, त्यांची नाही का MP छत्तीसगडच्या बाउंड्रीवर संगमावर त्यांची समाधी आहे, दयानंद सरस्वती.
<chuckles> हं. हं. हां. अच्छा. हां, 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 हां. हं. अगो बाई! हां, हां, हां.
आणि ऍक्च्युली त्याच रूपात, ऍक्च्युली दाढी ते, हो त्याच रूपात.
बापरे!
मी म्हटलं बहुत मोठी गलती.
बापरे!
आणि तेव्हा मी इतके ते स्तोत्र म्हणत होती आणि इतके म्हणत होती ना, मला आठवत नाही मी किती केले ते.
ओह!
हां, आणि मी त्यांच्यासाठी आलो असं म्हणे. तो सोमवार दिवस होता आणि ते त्यांचं संगमावर कोण कोण सांगते संगमावर राहतो म्हणून.
बापरे! हो, खरं आहे.
हां, हां, संगमावर राहते म्हणे.
बापरे!
तर मी हा तुम्हाला खूप पहिलेच करणार होती शेअर, पण हे नाही होत होतं. पण मी म्हटलं
हां, हां. वेळच यावी लागते प्रत्येक गोष्टीची.
हां, हां. आणि संगमावर असं आजपर्यंतही माझ्या असं याच्यात आलेला असं कोणीच नाही म्हटलं का संगमावर राहते.
हां, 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 हां.
धोतर माझी ताई का म्हणायची, अगं त्यांचं धोतर किती म्हणजे स्वच्छ आहे आणि आत्ताच घालून आल्यासारखं दिसत आहे. आत्ताच बोलता बोलता म्हणे त्यांच्याचकडे ते मला तिकडेच लक्ष केंद्रित करत होते का त्यांचं धोतर बघ म्हणे तू आत्ताच घेतल्यासारखं दिसत आहे.
अरे बापरे!
बस गेले ना पुन्हा दिसलेच नाही.
अरे बापरे! एकदम नवं कोरं.
हो, कोरं, बिलकुल कोरं.
हो, बापरे!
आणि मग ह्या गोष्टीला मी खूप विचार केली, खूप विचार केली.
आई गं.
मी म्हटलं खूप मोठी गलती केली स्वामी मी.
हं. हं, हं.
म्हणजे ते त्या स्तोत्राच्या पठणा नंतर ते मला नाही का ते हे द्यायला आले, दर्शन द्यायला आले.
ओह!
आपलं ते स्तोत्र नाही का ताई, श्रीपाद श्री वल्लभ तव सदैव श्री दत्त समान पायी देवा.
हां, हो, हो, हो.
हा ते.
बापरे!
आणि असा सुंदर अनुभव. पण मी खूप माफी मागितली, ताई आपण एवढं नाही हाव ना <laughs> तिथपर्यंत ना, महान नाही आहो ना.
एवढे आपण महान नाही. बरोबर आहे. खरं आहे.
आणि ते सोमवार होता आणि सोमवार पण जगन्नाथ महाराज ते महादेवाचंच आहे ना, आणि ज्ञानेश्वर महाराजची जयंती.
बरोबर. हो, हो.
आणि ताई मी माझ्या जीवनात आलेले दुःख, माझे खरं आदर्श असेल ना, मी याच्यात अध्यात्मात आली तर मी ज्ञानेश्वर महाराजामुळेच आली.
अगदी, अगदी. हो ना?
मला कळत नव्हतं तेव्हा मी दोनच ओळी वाचल्या होत्या. काका आमचे टीचर होते, त्यांच्या घरी रद्दीमध्ये मी अशीच जायची ना ड्राफ्ट वगैरे काढून पाहायची, खूप पहिल्याची गोष्ट आहे.
हां, हां. हां, हां.
तर त्याच्यात मला ज्ञानेश्वरी भेटली होती आणि त्याच्यात ओव्या होत्या ज्ञानेश्वर महाराजाच्या, मला आठवत नाही.
वाह!
आणि मी त्या ओव्या वाचल्या आणि ज्ञानेश्वर महाराजाबद्दल मला का माहीत खूपच लगाव.
नाही आहेतच महाराज.
त्यांच्या जीवनातलं, त्यांच्या जीवनात हा आणि मला कोण हो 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 हो.
ज्ञानेश्वर महाराज आहेत पण तसेच. एवढ्या कमी वयात समाधी घेतली, एवढं ज्ञान प्राप्त झालं.
आणि मग म्हणजे कसं मला कोणताही प्रसंग आला तर अरे लोकांनी एवढ्या चांगल्या लोकांना सोडलं नाही तर आपल्याला कसं सोडणार आहे, हे आपल्याला पक्क बनवायसाठी आपल्यावर येतात हे प्रसंग.
अगदी, अगदी. <chuckles>
आणि मी कोणत्या याला जाते मग असं खूपच.
खरं आहे, खरं.
आणि आता माझे लगेच दुसरा अनुभव सांगते.
हं.
स्वामीचे माझे 11 गुरुवार झाले.
हां.
11 गुरुवार झाले आणि 11 गुरुवार झाले तर म्हणजे माझा 11वा गुरुवार संक्रांतीला आला असता, कळीच्या दिवशी.
हं, हं, हं.
तर मी म्हटलं कळीच्या दिवशी येते, तर मग काही कारणास्तव घरच्या प्रॉब्लेममुळे तो गुरुवार माझा चुकला.
बरोबर.
आणि नंतर आला आपला गणेश जयंती, गुरुवार आणि चतुर्थी, अशा दिवशी माझं उद्यापन झालं.
हं. हां. अरे बापरे!
आणि माझ्या गावातल्या देवीचा त्या दिवशी म्हणजे अशी जत्रा राहते, त्या दिवशी माझं उद्यापन झालं.
हां.
आणि हो उद्यापन झालं.
ओह! हं.
आणि मला म्हणजे असं सोचलंही नव्हतं का केंद्र नाही आहे ताई माझ्या जवळ, इतक्या जवळ.
अच्छा. हं. बरं, हं.
पण मी नाही का मग अशीच गेली, मुलीसाठी स्थळ आलं म्हणून एवढ्या मग महाराजांना म्हटलं, महाराज माझी कंडिशन नाही, वारंवार माझे पैसे खर्च होतात.
हां, हां.
हे जर होत असेल तर तुम्ही मला स्पेशल गाडीनं जायची तुम्ही तयारी करा, नाहीतर मला माझ्या कमी खर्चातच तुम्ही तिथं न्या.
हां. हां, हां, हां.
उद्या नको का बा आपलं वेस्टेज पैसे जात आहे, असं स्वामींना सारखं म्हणायची.
हां, हां. बरोबर, पैसे वाया नको जायला.
आणि सकाळीच मी इथून निघले ना, तेव्हा स्वामीला मी नमस्कार केला. स्वामी आज माझी तुमची वाली पूर्ण पूजा होऊ शकत नाही आहे, मला माफ करा, पण मला गाड्या तुम्ही भेटून द्या, ही व्यवस्था तुम्ही करा.
हां.
इतक्या सुंदर गाड्या भेटल्या ताई, इतक्या सुंदर गाड्या भेटल्या.
हो.
मी पोहोचली.
अरे वाह!
हा,
किती छान.
300-400 किलोमीटर आहे माझं गाव. त्या गावापासून गेली.
हां, हां, हां.
आले ते पाहुणे खूप सुंदर होते सर्व स्थळ वगैरे, पण त्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष निघाला मुलाच्या.
अच्छा. हां, हां.
तर मग ते कॅन्सल झालं. पण स्वामींना मला मार्ग दाखवत दाखवत स्वामींना मला त्यांच्यापर्यंत न्यायचं होतं.
हां.
मग मी माझ्या आईच्या गावाला गेली. माझे मिस्टर अहंकारी आहे म्हटलं तरी चालते, पण का माहीत मग आम्ही गाडीनं म्हणजे नंदेनं गाडी बनवली होती, गाडीनं गेलो.
हां. हां, हां.
मग आईच्या गावाला गेल्याच्या नंतर नाही का मी म्हटलं जाता जाता बिलकुल जवळच आहे स्वामीचं केंद्र, तर आपण पहिले नमस्कार करून जाऊ.
हां, हां. हो.
म्हणजे मुलाच्या घरी जाताना मुलगा येऊन बघून गेला, त्यांना सर्व पसंत आलं.
हां, हां. हं. हां.
त्यांचं घर पाहायचं होतं आम्हाला. तर आम्ही जाणार होतो एक दिवसाच्या अंतरानं.
अच्छा. हं, हं.
मग म्हटलं तर का म्हणते, तू याच्यासाठी आली का म्हणते, याच्यासाठी आली का म्हणलं तर माझी छाती धडकन केली.
अरे बापरे! हां.
स्वामी मी कुठं गलती केली, असं आपल्याला किती अफसोस वाटते ताई.
वाह! हो ना, बरोबर आहे.
हा, तर मग त्या टर्न होऊन फिरताना इतकं मन भरून आला आणि मी दुरूनच नमस्कार केला.
हो.
म्हणजे जाताना जिथं मी नमस्कार केल्याबरोबर माझ्या नंदेनं पण हात जोडले.
हो. हं. अरे वाह!
तर आम्ही दोघी निघालो. थोड्या दूर गेल्यावर एक छोटंसं मंदिर होतं आणि त्याच्यावर गुरुदत्त लिहून होतं. मी म्हटलं झालं, तुम्ही मला मंदिरात हा नाही दिसले तरी पण बोध झाला तुम्ही माझ्या.
हां, हां. <chuckles> हो.
मग निघलो आम्ही, गेलो मुलाकडे. सर्व व्यवस्थित होतं. आम्हाला कळून चुकलं होतं काही कुंडली बसत नाही, पण आम्ही त्या लोकांना नाराज नाही केलं.
हां.
मग त्याच्यात नाही का जे मध्यस्थी होती ना, ती का म्हणते मला, चल ग म्हणते माझ्या घरी म्हणते, मी तुला स्वामीच्या केंद्रात नेते म्हणते.
हां. <chuckles> हां. हां.
तर मी म्हटलं हा चल म्हणते, मी तुला माझ्या घराच्या अगदी जवळच आहे म्हणते ते केंद्र.
हां. बापरे! हं, हं, हं.
तर मग नाही का पाहता येईल म्हणजे ते मला काल कळालं का म्हणजे कसं स्वामींनी व्यवस्था केली.
हां. हां. हां.
ह्या मग माझ्या नंदेच्या मिस्टरांनी असं नाही म्हटलं का काहून तुम्ही असे म्हणता, चला ना एक मिनिटाचं तर काम आहे, आपण नमस्कार करून निघू.
हं. बरोबर.
नाही म्हटले.
हो.
काहून त्यांना म्हणजे अहंकार झाला होता का आम्ही गाडी करून नेताव बा, आणि तू का म्हणजे याच्यासाठी आली का, त्याच्यासाठी गाडी केली का, तू देव फिरत राहते, मोठी पूजा कर.
हां. हो.
माझी पूजापाती खूप काढतात हे लोक.
<chuckles> हां, हां, हां.
तर मग त्यांना अहंकार झाला होता. तर ती आहे ना जी मध्यस्थी होती ना, तिचे मिस्टर ऑटोवाले होते, ते ऑटो घेऊन आला. ती का म्हणे मला, यांना येऊ दे गाडीमध्ये, पण तू ऑटोत बस म्हणे.
हं. अगो बाई!
हो. मग मी बसली ऑटोत, तर माझी नंदन पण ऑटोत बसली आणि आम्ही चाललो, आम्ही चाललो तर ते मागं पडले ना, गाडी अगदी गजानन महाराजाच्या याच्यापाशी आणि खूपच खुलं मंदिर.
हां, हां, हां. हो.
मी म्हटलं बापरे, मी तुमच्या चरणात आली म्हटलं, मी तुमच्या माथा टेकल्याशिवाय नाही, 2 मिनिटात दर्शन घेऊन येते म्हणून मी उतरली.
<chuckles> हं.
गुरुवार दिवस होता, मेन सांगणं म्हणजे गुरुवार.
हां.
आणि दर्शन घेतलं तर मग माझी नंदन पण आली माझ्या मागं. आमच्या दोघ, मी म्हटलं ते लोक याच्या पहिले आपण ऑटोत बसू, काहून तर यांचं कुठेही तेच चालते.
<chuckles>
मग ऑटोत बसलो आणि त्यांनी नेलं मला केंद्रामध्ये. ताई केंद्रात उतरलो ना का म्हणजे मला आवरत नव्हते.
हो.
मी म्हटलं कोणी पाहिल तर का, पण माझ्या डोळ्याला इतक्या धारा लागल्या का मी सांगू शकत नाही.
हो, हो, हो.
खूप मन भरून आलं.
बरोबर.
तुमची लीला अगाध आहे म्हटलं. मला जे व्हायचं ते होईल, पण मी तुमच्या जवळ आली ना, मला याच्यापेक्षा दुसरं काही नाही पाहिजे म्हटलं.
हो. बरोबर.
खूपच माझ्या डोळ्याला धारा लागल्या.
<unintelligible>
ते मध्यस्थी होती ना, तिला म्हणजे वेगळं वाटे का ही का रडत आहे बाई इतकी, पण आमचं नातं का आहे ते स्वामीलाच माहित आहे ना.
हां. <chuckles> हो. हो. खरं आणि किती माहिती असतं.
हा मग किती मन भरून.
ते आपलं आपल्यालाच माहिती सगळं.
हा, आपलं प्रेम कोण ओळखू शकेल, ते ओळखासाठी स्वामीची कृपा पाहिजे.
नाही <unintelligible> खरंय, खरंय, खरंय.
स्वामीची कृपा पाहिजे ना. मला खूपच रड येत होता.
अगदी बरोबर.
तुम्ही मला कुठून कुठं आणलं स्वामी, तुम्ही असे इतकं मला म्हणजे तुम्ही हे करता, मग माझ्या जीवनामध्ये इतके संकट का असं वाटते.
<unintelligible> हो, हो, हो.
खूप स्वामी, खूप स्वामीच सांगू शकत नाही आपण, स्वामीची अगाध लीला.
खरंय, खरंय.
मग मी तिथं नमस्कार केला तर ताई एकूण एक जण केंद्रात आले.
<unintelligible>
माझा भाऊ, माझा भाचा, माझ्या सोबतचे सर्व स्वामी सर्व आले केंद्रामध्ये.
हो. <unintelligible> <chuckles>
मी नमस्कार केली ना, मला सुचत नव्हतं गुरुवार. आणि मग ती का म्हणते इकडे इकडे दर्शन घे ताई. आपले नाही का पादुका आहे ना यांच्या स्वामी गुरुदत्ताच्या पादुका, आणि तिथं दिंडोरी प्रणित असे तीन याचं हे आहे त्यांचं सिम्बॉल आहे ते.
हां. हो, हो.
तिथं पादुका होत्या ठेवून. मग ते तिथं दर्शन करत होते, तर मला म्हणे इथे कर इथे कर.
हं.
मग मी नमस्कार केला स्वामींना केंद्रात.
हां. हां.
स्वामी आता मला एवढी तुमची भेट झाली हेच माझ्यासाठी खूप आहे म्हटलं.
हां.
आणि तिथे जाऊन नमस्कार केली, नमस्कार केली, एकदा वाकली मी ना, डोकं ठेवली तर इतका सुगंध येत होता ना, विचाराचं काम नाही.
ओह!
मी परत परत डोकं ठेवली, म्हणजे परत येतो का म्हणून परत आला.
हां, हां, हां.
मग आणि अशी एक विचार करायची नंतर नाही का, मग पुन्हा तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा नाही आला, दोनदा आला मला तो सुगंध. सुगंध इतका सुगंध विचाराचं काम नाही. मग ते प्रसाद घेत होते, प्रसाद घेत होते, राग घेतली मी.
ओह! हां. हं.
आणि माझ्या मनाला ती गोष्ट बहुतच अशी हे होत होती. मी म्हटलं माझ्या भाच्याला, नंदेच्या मुलाला, तुला तिथं नमस्कार करताना सुगंध आला का रे ओम म्हटलं.
हां, हं. हं. हां, हां.
तर नाही मम्मी म्हणे, नाही म्हणे, नाही म्हणे.
हं. अरे बापरे!
मग मी तिथं नमस्कार करून आपल्या याला आपलं उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारायला गेली.
हं.
प्रदक्षिणा मारताना भरपूर गर्दी होती आणि मी प्रदक्षिणेला सुरुवात केली आणि प्रदक्षिणा असं त्यांनी याग राहते ना आपला होम, त्याला मारत होते आणि मी त्याला मारत होती.
हं. हं. हं, हं. हं.
तसं मारता मारता कसे तिथले लोक कमी झाले मला माहित नाही.
हं.
मी माझ्या पूर्ण व्हायच्या होत्या आणि पूर्ण झाल्यावर मी नमस्कार केली आणि मी म्हटलं, तुम्ही मला संसारात पाठवलं म्हटलं आणि इकडे तुमची ओढ आहे म्हटलं मला, म्हणलं मला दोन्ही सांभाळता येत नाही आणि यातून तुम्ही मला मार्ग काढा म्हटलं, कोणता काढता तर कोणतं तरी काहीतरी असं धरून चालण्यालायक द्या म्हटलं आशीर्वाद.
हं, हं. हं, हं. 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 हां. हं, हं, हं.
तर ताई कोणी नव्हतं तिथं मी नमस्कार करताना, एवढी गर्दी असताना जेव्हा मी म्हणजे नमस्कार करत होती ना, कोणी नव्हतं.
हां. हं.
तर दत्ताची मूर्ती पादुकाजवळची झाडाच्या खालची उजव्या साईडची पुरी हार अशी स्लो स्लो करत पूर्ण खाली पडली, उजव्या साईडचा.
हां. हं. हं. कमाल, कमाल, एकदम कमाल.
हो हो. मी म्हटलं मग म्हणजे ते आपल्याला असं आपलं भान नसलं तरी तिकडे लक्ष केंद्रित.
हो.
मग मी म्हटलं हे काय होत आहे, मग पाहतच उभी राहिली तर पुरी हार अशी खाली आली.
होऊन जातं.
पण मी ती हार घेतली नाही ताई, म्हणजे मी म्हटलं काहीतरी आपण कशाला यांच्या एवढं पवित्र आपण नाही हो, कशाला हात लावायचा, नाही घेतली.
आई गं! हं. हां, हां, हां.
आणि मग म्हटलं काहीतरी छान. मग माझा भाचा म्हणते बाई या. मग मी नमस्कार केली, एक त्यांनी आपलं यज्ञ राहते त्याला मारले, एक फेरी मारली, चला म्हटलं आज माझ्या नशिबात तुमची एवढी सेवा.
हां. <chuckles>
आणि मग तिथून निघली तर ते पूर्ण उंबराच्या झाडाच्या ज्या फांद्या आहे ना, माझ्या कपाळापासून तर डोक्यापर्यंत घासत गेल्या ताई, लक्ष नसताना.
हां, हां. फोटो असतील तर ते पाठवा.
ताई माझ्याकडे मोबाईल नाही राहत आणि मी म्हणजे असं मला आठवण नाही राहत ना, म्हणून मी सोबत ठेवतही नाही.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, ठेवत नाही त्या केंद्राचा असं असून.
मी शेअर करते हां ताई.
हो ताई, स्वामी म्हणजे स्वामीच आहे माझ्यासाठी, <laughs> सर्वांसाठी.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. खरंय, खरंय. ते यशस्वी तेच आहेत बाबा.
हं. हो ठीक आहे.
खरंय, खरंय. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा.
श्री स्वामी समर्थ.
हा.